पूरग्रस्त काही गावांची पाहणी करण्यासाठी आज उंदरगाव, केवड, तांदूळवाडी, रिधोरे या गावाचा या राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री आदरणीय sadabhaukhot साहेबांचा दौरा होता. आम्ही उंदरगावला गेलो असता काही ठराविक शेतकऱ्यांनी एकदम गाडीच्या जवळ येऊन प्रतिहल्ला करत की सगळ्या शेतकऱ्यांनी की आम्ही सदाभाऊ तुम्हाला पैशातून मतं दिलेले ते आणि तुमच्यासाठी आज आलेला आहे. पण असं नाही भावांनो की सदाभाऊंनी सुद्धा माढा लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर सुद्धा चांगला राबता या मतदारसंघामध्ये ठेवलेला आहे. त्याच अनुषंगाने मीही स्वतः सदाभाऊंच्या माध्यमातून या उंदरगावमध्ये सुद्धा मुख्यमंत्री सहायता निधीसारख्या गोरगरीब रुग्णांसाठी पैसे दिलेले आहेत. त्याच माध्यमातून उंदरगावमध्ये सुद्धा सदाभाऊंचे दोन तीन कार्यक्रम झालेले आहेत. म्हणजे आजचा हा हल्ला जो आहे तो ठराविक जे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब गटाचे जे काही समर्थक आहेत त्यांच्याच शेतकऱ्यांच्या तोंडातून काही गरळ ओकण्याचा हा आज झालेला जो सदाभाऊंवर जो शाब्दिक हल्ला आहे या बाबतीत सुद्धा आम्ही या गोष्टीचा निषेध करतो की शेवटी शेतकरी चळवळीतील नेते मंडळी बांधावर येत असतात आणि बांधावर शेतकऱ्यांचे प्रश्न बघून शासन दरबारी मांडण्यासाठी sadabhaukhot सारख्या चळवळीतल्या नेत्याने सातत्याने काम करत राहिलेले आहेत. आणि असं असताना जर तुम्ही सदाभाऊंच्या बाबतीत चुकीच्या पद्धतीनं जर शेती प्रश्नावर भांडणाऱ्या नेत्याला जर अशा पद्धतीनं जर अडवण्याचा प्रयत्न करत असाल तर संपूर्ण महाराष्ट्रातील रयत क्रांती संघटना असो, सर्व शेतकरी बांधव असो, या गोष्टीचा निषेध केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि मी उंदरगावच्या सर्व ग्रामस्थांना सांगू इच्छितो की शेवटी शेतकरी चळवळीत काम करणारी माणसं ही अहोरात्र शेतकऱ्यांसाठी झटत असतात आणि अशा वेळी तुम्ही या गोष्टीला जर राजकीय पाठबळ कोणाचं तरी घेऊन जर तुम्ही चुकीच्या पद्धतीनं जर काही आरोप करत असला तर हे दादांत खोटे आहेत, हेच या माध्यमातून आवर्जून सांगतो.